नमस्कार. आज मी तुम्हाला एका अशा युवकाची माहिती सांगणार आहे ज्यानं की पुढे जाऊन भारताचा सर्वात मोठा पाया रचला आणि त्याच युवकाने पुढे जाऊन ईश्वराचा सर्वात सरळ आणि सोपा मार्ग संपूर्ण देशाला सांगितला. होय, मी अ, मी बोलत आहे स्वामी विवेकानंदांबद्दल. आज मी तुम्हाला त्या- त्यांच्याबद्दल काहीतरी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतचित्तेने ऐकावी ही माझी नम्र विनंती. गोष्ट सुरू होते ती म्हणजे कलकत्ता हायकोर्टवरून. कलकत्ता हायकोर्टमध्ये एक वकील होते, त्यांचं नाव म्हणजे विश्वनाथ दत्त. विश्वनाथ दत्त हे जेमतेम पाच ते सहा वर्षाचे असतानाच तेव्हा त्यांचे अ, त्यांचे अ, त्यांचे बाबा म्हणजे की स्वामी विवेकानंदांचे आजोबा आणि विश्वनाथ दत्तांचे बाबा म्हणजे दुर्गाचरण दत्त हे अ, त्या गावाचे विद्वान मानले जाते. त्यांनी वेगवेगळ्या अ, प्र- वेगवेगळ्या कलांवर प्रभुत्व हासिल केलेले होते, म्हणूनच त्यांना गावचे विद्वान म्हणत होते. पण अ, पुढे जाऊन फक्त तेवीस वर्षाच्या वयात त्यांनी त्यांनी संन्यास घेतला आणि अ, आता घराची सर्व जबाबदारी स्वामी विवेकानंदचे बाबा म्हणजे विश्वनाथ दत्त आणि त्यां- अ, त्यांच्या आईंवर आली.
पोहे खिचडी करायची.
पुढे जाऊन त्यांनी अ, ते मोठे वकील झाले आणि त्यांना एक मोलाची साथ असं की त्यांना भुवनेश्वरी
खिचडी काहीच नाही. नाश्ता बिष्टा करून निघाले होते. काहीच नव्हतं, काहीच नाही, अपेक्षाच नाही लगेच.
बोल नका ना.
देव्या अ, देवीसारख्या अशा पवित्र धर्मपत्नी मिळाल्या, ज्या की त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीत आणि प्रत्येक प्रभाव प्रभावमध्ये त्यांचा साथ देत आणि ग- प्रत्येक अडे प्र
कोण
कल्पना कुठे?
अ, प्रत्येक अड अडचणीत त्यांचा साथ देत.
हम्म. हे हे पैसे जमा करू राहिलो.
त्यांचं तर भाग्यच पडलं जणू. पण शे अ, पण शेवटी बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी भुवनेश्वरी देवी आणि विश्वनाथ दत्त यांच्या अ, यांच्या वाटी आलं तो म्हणजे चिमुकला नरेंद्र.
नाही. बाबांनी ते सुरेश सरकडे गेलो, अशोक शिजवलं त्यांच्याकडे गेलो. तिथून आता गुंजेकडे चाललो.
चिमुकला नरेंद्र तो तो जेमतेम चार ते तीन वर्षाचाच असताना तो बोलायलाही शिकला आणि तो खेळूही लागला.
हम्म, इथंच चाललो आता लगेच. बोल.
परंतु एवढा खोडकर, तो काहीही खेळत काहीही करत, परंतु खेळ खेळत तर फक्त खोडच काढत. त्याच्यामध्ये तो काही ना काही खोड काढतच. आणि भुवनेश्वरी देवी तर म्हणत, मी तर महादेवाला माझा एक पुत्र मागितलं, माझ्यासाठी एक पुत्र मागितला होता, त्यांनी आपला भूतच दिला जणू. ते तर खूप कंटाळले होते त्यांच्याकडून. परंतु असं थोडी होईल की त्यांच्या बहिणी कंटाळला नसो. बहिणींनाही त्यांनी खूप कंटाळून दिलं. ते आ- आधी बहिणींना चिडवायचे, मग बहिणी त्यांच्या मागे लागायच्या, मग हे पळायचे आणि खुली नालीमध्ये कुदून जायचे. मग आता खुली नालीमध्ये तर बहिणींना अ, येऊ शकत नाही.
चला.
मग ते हटकून त्यांचं मस्करी उडवत आणि बहिणी पाय आपटत आपटत खाली जात आणि हे इथं पोट धरून धरून हसत. ते खूप खोडकर आणि ते खेळतही खेळत आणि आपल्या मित्रांमध्येही ते राजे मानले जात होते. आणि ते आणि त्यांचा आवडता खेळ म्हणजे ध्यानाचा खेळ. आता ध्यानाचा खेळ हा खेळ जरी नसला परंतु त्यांना ध्यान करायला आवडत, परंतु हा ध्यान हा हे ध्यान त्यांना फक्त एक खेळ वाटत. आणि परंतु ते ध्यानामध्ये एवढं एवढं स्वप स्व एवढं असं स्वप्नामध्ये बहीर होऊन जायचे की समजा ते एकदा एका खोलीमध्ये गेले होते, तेव्हा त्यांनी दार बंद केलं आणि खोलीच्या एका कोपऱ्यात जाऊन ध्यान करायला बसले. तेव्हा सगळ्यांना त्यांना जोरात जोरात त्यांना आवाज देऊ लागले बाहेरून आणि तेव्हा त्यांना दार तोडून मध्ये यावं लागलं आणि जोऱ्या जोऱ्याने हलवून त्यांना उठवावं लागलं. एवढं ते ध्यानामध्ये गुंग होऊन जायचे. त्यांचा त्यांचा हा वाढता प्रभाव बघून भुवनेश्वरी देवी आणि विश्वनाथ दत्तांनाही घाबरू घाबरूस वाटू लागलं. त्यांना आश्चर्य होऊ लाग आश्चर्य वाटू लागलं की आपला मुलगा एवढा एवढा असं ध्यान कसं काय करू शकतो एवढा छोट्या वयात. आणि तो तो मोठा मोठा होत गेला. तेव्हा दहा ते नऊ वर्षाचा असताना त्यांना प्राथमिक शाळेमध्ये त्यांचं ॲडमिशन करून दिलं. तिथं ते शाळे शाळेमध्ये पहिलीच्या वर्गातच असताना त्यांनी अ आई वर्णमाला हे शिकून सुद्धा ते वाचायलाही शिकले आणि बाकीची मुलं तर अजून वर्णमालेशीच झुंज घालत होते. आता हे बघून त्यांचे शिक्षकही त्यांच्याकडून खूप प्रभावित झाले. परंतु विश्वनाथ दत्त आणि भुवनेश्वरी देवींना अजून आश्चर्य वाटलं. त्यांना अजून धक्का बसला की आपला मुलगा एवढा हुशारच कसं काय असू शकतो. आणि ते पुढे जाऊन फक्त तिसरीच्या वयातच त्यांनी खूप सारे पुस्तक वाचले आणि तिसरीच्या वयात असूनच त्यांनी पाचवीपर्यंतचं शिक्षण पार केलेलं होतं. हे त्यांचा अजून वाढता प्रभाव पाहून आता हे अजून आश्चर्यचकित होऊ लागले. त्यांना असं वाटू लागलं की आपण एक स्वप्न पाहत आहोत. परंतु जेव्हा ते स्वतःला चिमटे घेत तेव्हा तर कळत की हे तर स्वप्न नाही ना. तेव्हा ते फक्त चौथीच्या वयात असताना त्यांना काही बाहेर कामावरून बाहेरगावी त्यांच्या बाबांसोबत बाहेरगावी जावं लागलं. बाहेरगावी जाताना जाताना तिथं त्यांच्या अभ्यासामध्ये थोडासा गॅप पडला, म्हणजे त्यांच्या अभ्यासामध्ये खटका पडला. ते तिथे गेले, परंतु तिथेही एक शाळा होती. त्यांनी इयत्ता चौथीपर्यंतचं शिक्षण पार करायचं हे विश्वनाथ दत्तांचं स्वप्नच होतं. परंतु चौथीमध्येच असताना त्यांनी दहावीपर्यंतचं शिक्षण पार करून घेतलं. जेव्हा ते बाहेरगावीवरून वापस आले तेव्हा तर त्यांना शिक्षण पार करायला काही काही वेगळं तर नव्हतं, कारण की त्या कारण की त्यांना खूप घाबरू घाबरूच वाटू लागलं त्यांच्या आईबाबांना, का कारण की आपला मुलगा एवढा हुशार असू शकतो त्यांना कल्पना ही असं वाटलं नव्हतं. त्यांना स्वप्नातही असं वाटलं नव्हतं की आपला मुलगा एवढा मोठा आणि हुशार होईल. तेव्हा ते खेळत खेळत, फक्त खेळत, परंतु खोड अजून गेली नव्हती. परंतु यावेळेस काहीतरी वेगळं दृश्य ते आपल्या मित्रांसोबत बघत होते. ते खेळत खेळत आणि खेळत खेळत दमल्यावर एका झाडाच्या बुंद्यापाशी जात आणि तिथं डोळे बंद करून बसत. परंतु हा ध्यान नव्हता. हे फक्त तसे बसून राहायचे आणि त्यांच्या मनामध्ये एक असा प्रश्न चालू होता जो की पुढे जाऊन या संपूर्ण जगाला ईश्वराचा सगळ्यात सरळ आणि सोपा मार्ग दाखवणार होता. तो काय? तोच म्हणजे ईश्वर आहे, आणि ईश्वर आहे तर कोणी त्याला पाहिलं आहे, आणि जर कोणी त्याला पाहिलं आहे तर तो मला त्या ईश्वराशी भेट करून देऊ शकतो. हा प्रश्न कोणत्या छोट्या बालकाचा एक वैयक्तिक प्रश्न नव्हता. हा प्रश्न म्हणजे एका अशा यात्रेची तयारी करणार होता जो की पुढे जाऊन सर्व जगाला आपल्या ईश्वराचा सर्वात सरळ आणि सोपा मार्ग दाखवणार होता. हा हीच ती इथून यात्रा सुरू झाली. तेव्हा विवेकानंद मोठे मोठे होत गेले. त्या तेव्हा ते मोठे झाल्यानंतर त्यांना कॉलेजमध्येही ॲडमिशन मिळालं. ते कॉलेजमध्ये असताना त्यांनी वेगवेगळ्या कलांवर प्रभुत्व हासिल केलं आणि त्यांना सायन्समध्येही इंटरेस्ट आला आणि त्यांनी त्यांनी सायन्स सायन्सही शिकायला सुरुवात केली. परंतु सायन्स सायन्स शिकताना त्यांच्या मनामध्ये जो प्रश्न होता की ईश्वर आहे आणि ईश्वर आहे तर कोणी त्याला पाहिलं आहे आणि कोणीतरी त्याला पाहिलं आहे तर मी तो मला तो दाखवू शकतो. तो अजून प्रश्न त्यांच्या मनामध्ये एवढा घोळला की त्यां ईश्वराच्या ईश्वराच्या अस्तित्वावर त्यांना खूप सारे प्रश्न आले. तरीही त्यांनी त्यावर जास्त लक्ष दिलं नाही. परंतु ते कॉलेजमध्ये असताना ते ब्रह्म समाजाकडे आकर्षित झाले. ब्रह्म समाज म्हणजे तो मूर्तीपूजाला नाकारत होता आणि एका खरा आध्यात्मिक दे ना निराकार अशा स्वरूपाला, अशा देवाला मानायची प्रार्थना करत होता. तेव्हा त्या या त्यांचे विचार त्यांना खूप आवडले. त्यांनी एम ए पर्यंत शिक्षण पार केलं, परंतु त्याच्यानंतर त्यांनी आपल्या फक्त एका प्रश्नावरच पुढं आपलं संशोधन करायचं ठरवलं की ईश्वर आहे.
पुढे त्यांनी सगळ्यांना विचारलं, सगळ्यांची निरनिराळे उत्तर. काय? हा, ईश्वर आहे, श्रद्धा राखा. दुसरं, हा ईश्वर आहे, परंतु आप आपल्या अशा पापी माणसांकडून ते बघू शकत नाही. आणि तिसरं उत्तर, हा ईश्वर आहे, परंतु त्याला पाहण्यासाठी तपस्या करावी लागते. आता त्यांच्या मनामध्ये अजून एक उत्तर आलं की म्हणजे पहिल्याचं तर उत्तर सोडाच, दुसरं आणि तिसऱ्याचं बघा. जर ईश्वर आहे आणि आपण पापी माणूस त्याला बघू शकत नाही, मग त्याला तपस्या करून कसं बघू शकता? तर हे असे खूप सारे घोळ घोळ त्यांच्या मनामध्ये येऊ लागले. थोडासा विचार करा, तो माणूस जो की पुढे जाऊन जगा संपूर्ण जगाला देवाचा सर्वात मोठा आणि सरळ आणि सोपा मार्ग सांगणार होता, तोच एक वेळेस नास्तिकतेच्या मार्गावर चालत होता. तेवढ्यात त्यांच्या कानावर एक अशी बातमी पडली की त्यांचं पूर्ण आयुष्य ती उजाडणार होती. ते म्हणजे दक्षिणेश्वरच्या कालीमाता मंदिराजवळ एक साधा पंडित राहतो, त्याचं नाव म्हणजे काय? रामकृष्ण परमहंस.
परमहंस.
रामकृष्ण परमहंस हे असं सगळे म्हणत की त्यांना साक्षात देवाने दर्शन दिलेले, म्हणजे महाकालीने त्यांना दर्शन दिलेले आहे आणि त्यांना निराकार साक्षात्कार झालेला आहे. हे ऐकताच आता त्यांना चाहूल लागले ते म्हणजे दक्षिणेश्वरला जायचे. ते आपल्या मित्रांसोबत दक्षिणेश्वरला गेले. दक्षिणेश्वरला गेल्यानंतर ते कालीमाता मंदिराकडे गेले, तिथे रामकृष्ण परमहंसांकडे मिळाले. रामकृष्ण परमहंस त्यावेळी एका नदीकाठी बसलेले होते. नदीकाठी बसलेले असताना ते ते तसं काहीतरी विचार करत होते, परंतु तेवढ्यात त्यांची नजर पडली ती म्हणजे नरेंद्र. नरेंद्राचं ते स्वरूप पाहताच ते निद्रिस्त झाले आणि आणि ते तसंच कुठेतरी गुम होऊन गेले. हे ना हे पाहताच त्या स्वामी विवेकानंद म्हणजे नरेंद्राला काहीतरी वेगळा अनुभव आला. त्यांना आश्चर्य वाटलं, जसं की लहानपणी भुवनेश्वरी देवी आणि विश्वनाथ दत्तांना वाटत होतं. ते काही वेळानंतर जागृत झाले. ते उठल्यानंतर स्वामी विवेकानंद त्यांच्याजवळ गेले, परंतु त्यांच्याजवळ घेता देताच नरें नरेंद्रकडे बघतच ते हसऱ्या चेहऱ्यात रामकृष्ण परमहंस म्हणाले त्यांना, अरे तू आलास, मी एवढ्या दिवसांचं तुझी वाट पाहत होतो, तू आज कस काय आलास, सांग मारे. हे ऐकताच त्यांना खूप झटका बसला. हा माणूस मला एवढ्या वर्षांपासून जाणतो, मग मी याला का बरं जाणत नाही? तरी त्यांनी कसं बसं करून आपल्या मनातला तो प्रश्न तिथं मांडला. ते तीन प्रश्न मांडण्याच्या पहिले त्यांनी फक्त एकच प्रश्न मांडला की ईश्वर आहे, आणि दुसरा प्रश्न, ईश्वर आहे तर तुम्ही त्याला पाहिला आहे, आणि ईश्वर आहे तर तुम्ही त्याला पाहिला आहे तर तुम्ही मला दाखवू शकता. परंतु त्यांनी फक्त एकच प्रश्न केला, ईश्वर आहे.
रामकृष्ण परमहंस म्हणे, हा ईश्वर आहे आणि मी त्याला पाहिलेलेही आहे आणि जर तू म्हणशील तर मी त्या त्याच्याशी तुझी भेटी करून देऊ शकतो.
क्या बात.
हे ऐकताच आता स्वामी विवेकानंदांना खूप धक्का बसला. नरेंद्र विचार करू लागला, मी तर फक्त एकच प्रश्न विचारला आणि माझ्या मनातले दोन प्रश्न चे उत्तर त्यांनी स्वतःच देऊन टाकले. त्यांना काहीतरी वेगळा अनुभव आला. ते अधूनमधून दक्षिणेश्वरला जाऊ लागले. परंतु एकदा असंच घडलं, ती ते ईश्वराच्या अस्तित्वावर वाद घालत होते. तेव्हा रामकृष्ण परमहंस त्यांना म्हणाले, तुला खरंच देवावर विश्वास नाही ना? नरेंद्र म्हणाला, हो, माझ्यावर विश्वास नाही, परंतु मा माझं आता संशोधन चालू आहे. तेव्हा तेवढ्यात रामकृष्ण परमहंसांनी आपला उजवा पाय त्यांच्या छातीवर ठेवला. छातीवर ठेवताच त्यांना काहीतरी वेगळा अनुभव आला. त्यांना असं वाटलं की आपल्या शरीरातून आपली अंतरात्मा म्हणजे आपली आत्मा निघतीये आणि आपले ज्ञानेंद्रिय, इंद्रिय, आंतरेंद्रिय सर्व सुन्न पडले आणि त्यांचं डोकंही सुन्न पडलं. त्यांना आपल्या डोक्यात काहीच विचार येऊ नाही लागला. त्यांना या घ या झो या घरात बसलेले आणि पुढे रामकृष्ण परमहंस, घरातल्या बाहेरच्या माणसांचा काहीच विचार राहिला नाही. ते फक्त आपल्याच काहीतरी वेगळ्या जगामध्ये गुंग होऊन गेले. आता हे पाहताच त्यांना काहीतरी वेगळा अनुभव आला. ते आरडू लागले. ते आरडत आरडत रामकृष्ण परमहंसांना म्हणाले, हे तुम्ही मला काय करत आहात? माझे तर अजून आईबाबाही आहेत, माझे आईबाबाही आहेत, तुम्ही मला काय करत आहात? एवढं म्हणताच रामकृष्ण परमहंसांनी अलगद आपला पाय त्यांच्या छातीवरून छातीवरून खाली ठेवला. तेव्हा त्यांना थोडंसं चांगलं वाटलं. तेव्हा ते त्याच वेळी रामकृष्ण परमहंसांच्या रामकृष्ण परमहंसांच्या पायी नतमस्तक झाले आणि त्या दिवसापासून रा स्वामी विवेकानंद म्हणजे नरेंद्र त्यांचे शिष्य बनून राहिले. परंतु खरी वेळ आली ती म्हणजे विश्वनाथ दत्त यांचे देवाघरी जाण्याची. विश्वनाथ दत्त यांना देवाघरी जावं लागलं, परंतु त्यांनी असा विचारही केला नव्हता. एवढी कठीण परिस्थिती म्हणजे दत्त परिवाराची झाली. जे आपले होते त्यांनीच त्यांना धोका दिला आणि जे आपले होते तेही त्यांना घरात ठेवायला नकार देऊ लागले. आणि आता त्या दत्त परिवाराची अशी स्थिती झाली होती की सडकेवर त्यांना भीक मागायलाही काही लायकी नव्हती. ते खूप नाराज झाले. ते ते रडत रडत रामकृष्ण परमहंसांकडे गेले आणि रामकृष्ण परमहंसांकडे जातच ते म्हणाले, मी आजपर्यंत देवावर एवढा विश्वास ठेवला, देवावर एवढी श्रद्धा राखली, एवढी कृपा राखली आणि तरीही त्या देवाने माझ्यासोबत असं का केलं?
तुम्ही त्या देवाला मागा ना माझ्यासाठी की मला चांगलं घर द्या, मला धन दौलत काही चांगलं जीवन द्या. परंतु रामकृष्ण परमहंस हसऱ्या चेहऱ्यातच आणि शांत चित्ताने अहिंसेचा मार्ग स्वीकारत त्यांना बोलले, हे बघ नरेंद्र, मी तुला जरी म्हटलो की की मी त्या देवाला पाहिलेलं आहे आणि मी मी तुला दाखवूही शकतो आणि मीही पाहिलेलं आहे आणि तो आहेही, तरी मी जेव्हा त्या कालीमाताच्या मंदिरात जातो, त्या कालिका माताच्या मंदिरात जातो तेव्हा ना मी त्या मूर्तीच्या नजरेपासून वाचायचा प्रयत्न करतो, नजरेपासून वाचायचा प्रयत्न करतो, तरीही ती जी मूर्ती असती ते ती मला खूप खूप आकर्षित करून घेते. हे ऐक हे ऐकताच स्वामी विवेकानंद म्हणाले, मग काय होतं? रामकृष्ण परमहंस म्हणाले, मला जेही मागायचं असतं, धन दौलत, माझ्यासाठी चांगलं जीवन, ते मी विसरून जातो. माझ्या आणि माझ्या मुखातून फक्त काही शब्द निघतात. माझ्यावर चांगली कृपा राख, माझ्यावर चांगली श्रद्धा राख आणि मी एक क्षणही तुला विसरू शकणार नाही एवढी श्रद्धा राख. आणि तसंच उलटच पायथं फिरून येतो आणि जे मला मागायचं असेल ते तर मी मागतच नाही, आणि जर तुला मागायचं असेल तर तू स्वतःसाठी माग.
क्या बात.
स्वामी विवेकानंद म्हणजे नरेंद्र गेला नरेंद्र गेला आणि तिथे कालिका माताच्या मंदिरात गेला, परंतु तो एक विसरला. स्वामी विवेकानंदांना रामकृष्ण परमहंस म्हणाले होते त्या मूर्तीच्या नजरेपासून वाच, परंतु त्यांनी नजरेवर नजर मिळवली. ते तसेच त्या मूर्तीवरून आकर्षित झाले. ते म्हणाले, माझ्यावर श्रद्धा राख, माझ्यावर कृपा राख आणि एक क्षणही मी तुला विसरू शकणार नाही एवढी माझ्यावर श्रद्धा राख. हे हे बोलत बोलतच त्यांचे रक्त ते अश्रू बुजले आणि ते पायथच तसं फिरून आले. रामकृष्ण परमहंस हंसांनी त्यांना विचारलं, तू काय मागितलंस? स्वामी विवेकानंदांनी सत्य आपल्या तोंडातून उघडून दिलं. रामकृष्ण परमहंस त्यांना रागावून बोलले, अरे मूर्खा, मी तुला कशासाठी पाठवलं होतं आणि तू काय करून आलास रे? जा आता परत जा. ते गेले, तरीही तसाच प्रकार. आणि मग परत बोलली, ते परत गेले, परत तसाच प्रकार, मग परत बोलली. असं चौ चार वेळेस झालं. शेवटी पाच वेळेस त्यांना कळालं की ही रामकृष्ण परमहंसांचीच लीला आहे.
क्या बात.
आणि ते परत रामकृष्ण परमहंसांच्या नतमस्तकी त्यांच्या पायी नतमस्तक झाले आणि त्यांच्याच आश्रमामध्ये राहू लागले. त्यांच्या आश्रमामध्ये राहिल्यानंतर त्यांच्या असा गुरु परंपरे परंपरेचा एक असा किस्सा सांगतो जे जे ऐकून तुमच्या अंगावर शहारे बसतील.
गोष्ट अशी की एकदा रामकृष्ण परमहंस आपल्या शिष्यांना शिकवत होते, ज्ञान देत होते. ते म्हणाले, सगळ्या गोष्टींमध्ये ब्रह्म आहे. त्या मांजरीमध्ये ब्रह्म आहे, त्या कुत्र्यामध्ये ब्रह्म आहे, माझ्यामध्ये ब्रह्म आहे, तुम्हा सर्व शिष्यांमध्ये ब्रह्म आहे. आणि त्या शिष्यांना म्हणाले, बघ बरे, जर सर्वांमध्ये ब्रह्म आहे तर जा आणि त्या मांजरीला दूध पिऊन घाल. एकटा नरेंद्र गेला आणि त्यांनी त्यांनी मटकं घेतला हातात, परंतु सगळ्या आश्रमात त्याने बघितलं, परंतु कुठेच दूध दिसेना. काही दूध राहिलं नव्हतं. ते म्हणजे काही महत्वाच्या कामासाठी होतं. ते त्या ते बघत शिष्यां म्हणाले, तर आश्रमात तर काही दूध थोडंही दूध राहिलेलं आहे आणि ते त्या मटक्यात ठेवलेलं आहे, ते काहीतरी महत्वाच्या कामासाठी आहे. रामकृष्ण परमहंस हसत हसत म्हणाले की मी तर सर्वांना सांगितलं होतं, परंतु गेला तो एकटा नरेंद्रच. असंच ना असंच एक सांगायचं म्हणतो की गुरुच्या आज्ञेचं पालन केलं तर केलं खरं, परंतु एक जीवनाचाही संदेश मिळतो. शंभर जण चाहता की मी जीवनामध्ये सफल व्हावं, चांगलं सक्सेसफुल व्हावं, परंतु होता ते फक्त दोनच. का बरं की हार्डवर्क हे करणं तर जास्त जास्त म्हणजे की कठीण आहे, परंतु हार्डवर्क करणं हेच हे चांगलं आहे. मेहनत करा सगळे म्हणतात, परंतु जर त्याला स्मार्ट वर्कमध्ये केलं तर कम लवकर होतं. आणि त्या हार्डवर्क तर सगळे करतात सगळ्यांचे सल्ले ऐकून, परंतु स्मार्ट वर्क करणारे जे दोन लोक असतात तेच खरे सक्सेसफुल होतात, म्हणजे जीवनात सफल होतात. तर आपल्या मुद्द्यावर येऊया. त्यांची जीवनकथाच ऐकतोय ना. पुढे पुढे ते तिथे सांगू, परंतु आता वेळ आली ती म्हणजे रामकृष्ण परमहंसांच्याही देवाघरी जाण्याची. रामकृष्ण परमहंसांना हंसांनाही आता वाटू लागले की आता आपले पूर्ण आश्रमाची जिम्मेदार जिम्मेदारी आता कोणावर सोपवावी. तेव्हा त्यांनी स्वामीविवेकानंद म्हणजे नरेंद्राला आपल्याजवळ बोलवले. तेव्हा त्यांचं एक नामकरण केलं. ते म्हणजे आपण त्यांना आज सगळीकडे बोलवतो म्हणजे विवेकानंद. ते कसं की त्यांनी आपल्या सगळ्या सिद्ध त्यांच्यामध्ये सोपल्या आणि जेव्हा ते जेव्हा ते मरणोत्तर झाले तेव्हा त्यांचं शेव शेवटीचा शब्द बोलत बोलत ते फक्त एवढं म्हणले, तुझं नाव आजपासून विवेकानंद. तेव्हा ते नामकरण झाल्यानंतर आता आता त्यांचं नावच पडलं की स्वामी विवेकानंद. परंतु आता त्यांच्या आश्रमा आश्रमामध्ये सगळ्यांना माहित होतं की यांचं विवेकानंद, परंतु सगळे त्यांना फक्त नरेंद्र नावानेच ओळखत होते. तेव्हा आश्रमा आश्रमामध्ये तर चांगलं ते सगळी जिम्मेदारी त्यांची, आश्रमाची सगळी जिम्मेदारी आता स्वामी विवेकानंद म्हणजे की नरेंद्रवर आली.
विवेकानंदांवर सगळी जिम्मेदारी, त्या सिद्धांची जिम्मेदारी, त्या शिष्यांची जिम्मेदारी, त्या आश्रमाची जिम्मेदारी, सगळी जिम्मेदारी त्यांच्यावर आली. आता त्यांना खरं कळू लागलं की रामकृष्ण परमहंस या सगळ्यांना सांभाळत कसे होते. त्यांना खरंच आपल्या गुरुची आठवण येऊ लागली. परंतु आता मग ते आपल्या शिष्यांना चांगलं शिकवू लागले, त्यांना चांगलं चांगलं ज्ञान देऊ लागले. परंतु आता त्यांना फक्त एक विचार आला की आपण हे सर्व करतो ते म्हणजे कोणासाठी? आपल्या भारतासाठी, आपल्या भूमीसाठी, आपल्या सर्व या बांधवांसाठी. परंतु आपल्या भारताचा, आपल्या या भारतभूमीचा, या भारतवर्षाचा इतिहास आपण आज का बरं जाणणार नाही? आतापर्यंत आपली जे अडीअडचणी वगैरे वगैरे आहे ते राजा राजांनी तर जाणलेलं नाही. मग आप आपल्या भारताचाच इतिहास कोणी जाणलेला नाही, मग ते राजे कोणते? मग त्यांनी एक यात्रा करायची ठरवली. एका हातात कमंडल, डोक्या डोक्यावर फेटा, एका संन्यासीचं रूप धारण करून ते हिमा हिमालयावरून कन्याकुमारीकडे संपूर्ण भारताचा सफर करत निघाले. सफर करता करता निघाल्यावर ते खूप जणांकडे त्यांनी मुक्काम केला. मोठ्या मोठ्या राजाकडे त्यांनी राजवाड्यात मुक्काम केला, जे की त्यांच्याकडे मोठे मोठे संपत्ती वगैरे आहे, परंतु कौटुंबिक स्वरूप नाही, ते कौटुंबिक स्वरूपाचं प्रेम नाही. आणि काही गरीब ज्यांचं की कौटुंब कौटुंबिक स्वरूपाचं म्हणजे की प्रेम तर आहे, परंतु संपत्ती नाही आणि शेताचाही प्रॉब्लेम, आणि तिथं त्यांचा धनसंपत्ती म्हणजे त्यांचा शेताचाही खूप अडथळा येतो त्यांना. आणि अछूत छूत अशा वेगवेगळ्या जाती जाती आणि जे उच्च नीच होते ते तर आहे, परंतु ज्ञान कसं वाटायचं सगळ्यांना? ज्ञान कसं वाटायचं म्हणजे ज्ञान घेणं तर सोपं आहे, परंतु ज्ञान वाटणं खूप कठीण आहे. आणि अछूत छूत यांचं तर हेच होतं की आपल्याला फक्त उच्च नीचमध्ये नाही, नीचमध्ये मारता येतं. असं परिस सगळ्या भारताची परिस्थिती त्यांनी आपल्या डोक्यात सामावली. आणि तेव्हा त्यांची यात्रा संपूर्ण झाल्यानंतर तरीही ते आपल्या कोलकाता कोलकातामध्ये परत आले. तरी आता या संपूर्ण जगासमोर भारताचं ज्ञान वाटायचं कसं? आता ती सुवर्ण संधी आली म्हणजे की अमेरिकेतील शिकागो इथं धर्मसंसद होण्याची. परंतु आता इथे हे गरीब होते, यांच्याकडे तर जास्त मूल्य नाही. तेव्हा जेव्हा ते कोलकातावरून निघाले होते तेव्हा पहिला मुक्काम जिथं त्यांनी ठोकला होता तो म्हणजे तिथलचा राजा. त्यांनी आप त्यांचं पूर्ण जो खर्च होता अमे भारतातून अमेरिकेकडे जायचा सगळा त्यांनी त्यांनी उचलला आणि ते अमेरिकेमध्ये गेले. परंतु एक गोष्ट विसरली, त्यांचा खर्च होता तो म्हणजे भारतातून अमेरिकेत जायचा, परंतु अमेरिकेमधून शिकागोला त्या शहरात जायचा तो नव्हता.
तेव्हा त्यांना पायी पायी जावे लागले. परंतु आता तरीही मुक्काम कुठे ठोकायचा, तोही त्या राजाचा खर्च नाही. तेव्हा त्यांना मोठे मोठे पेटारे भेटले. त्या सगळ्या मोठ्या मोठ्या पेटाऱ्यांमध्ये आपल्या सर्व शिष्यांना त्यांनी बसवलं आणि जे सर्वात छोटे पेटार होतं त्या पेटाऱ्यामध्ये स्वतः ते राहिले. थोडासा विचार करा, जो की उद्या त्या उद्याच्या दिवसामध्ये तो माणूस जो की या पवित्र अशा मोठ्या एवढ्या धर्मसंसदेमध्ये आपल्या भारताला, भारताच्या भूमीला, आपल्या भारताच्या अध्यात्माला आणि आपल्या भारताची संस्कृतीला तिथे मांडणार होता, तोच एकेवेळी एवढ्या गरिबीच्या रास्त्यावर सडकेवर चालत होता. दुसरा दिवस उजाडला. दुसरा दिवस उजाडल्यानंतर ते धर्मसंसदेत पोहोचले. धर्मसंसदेत सगळे वेगवेगळ्या देशावरून आलेले सूट बूट वगैरे असे चांगले चांगले कपडे घालून होते, परंतु हे फक्त एका हातात कमंडल आणि डोक्याला फेटा आणि एका संन्यासाचं रूप धारण करून तिथे आलेले होते. सगळे त्यांच्याकडे बघत होते, जणू जणू कोणी भिकारीच तिथे आलेला आहे. सगळे त्यांना बोलून असं नकार देत होते. फाव आणि कोणाच्या जवळ जरी ते गेले, तिकडं हो तिकडं हो असं म्हणत म्हणत ते त्यांना हाकलतच होते. तरी स्वामी विवेकानंदांनी हार मानली नाही. सगळ्यांचे भाषण झाले. सगळ्यांनी फक्त एकच एकच उच्चारण दिलं, माय अमेरिकन फ्रेंड्स. परंतु सगळ्यांनी फक्त अशी सुरुवात केली. तेव्हा शेवटी सगळ्या सगळ्यांचं झाल्यानंतर स्वामी विवेकानंद म्हणजे नरेंद्रची वारी आली. त्यांचे हात थरथरू लागले. ते डोळे बंद करून त्यांनी सरस्वती मातेचं ध्यान केलं आणि ते स्टेजवर पोहोचले. तेव्हा त्यांनी फक्त एकच वाक्य उच्चारलं, my American brothers and sisters. हे ऐक ऐकताच सगळ्या त्या तिथं स्टेजवरून खाली बसलेल्या सर्व हॉलमध्ये टाळ्यांचा गडगडाट झाला. त्यांनी फक्त एकाच शब्दात तिथं बसलेल्या सर्वांना आपलं बनवून घेतलं आणि त्यांनी हजारोंची हजारोंची हृदय जिंकली, त्यांचं त्यांचं मन जिंकलं आणि आणि आपल्या भारताच्या संस्कृतीला एवढ्या सु सुशिक्षित आणि चांगल्यापणे तिथं मांडलं की जेव्हा ते बाहेर निघाले तेव्हा तर असं काही वाटलं की कोणी कोणी सिंहच तिथून बाहेर पडला. तिथं असं स्वागत झालं त्यांचं की जणू कोणीतरी मोठा सेलिब्रिटी आलेला आहे. आणि जेव्हा ते शिरले होते तेव्हा तर असं सगळे त्यांना नकार देत होते की कोण आले इथं, हा एका संन्यासी आलाय, तो कुठून?
आणि ते परत शिकागोवरून आता अमेरिकेतून परत भारतात आले. तेव्हा त्यांचं भारतात एवढं थाटामाटाने स्वागत झालं की जणू कोणत्या दुसऱ्या देशाचे राष्ट्रपती आले जणू. ते परत इकडे आले, परंतु आता त्यांना चाहूल लागली की एक एका अशा धर्माची जे की सर्वांना एक समान आणि चांगलं आणि पूर्ण भारताच्या भारताच्या युवकांना प्रेरणा देईल. त्यांनी कोलकातामध्ये त्या राम त्या आश्रमामध्येच एक फुटकं फाटकं जरी असो, परंतु एक पहिलं त्या सगळ्या जगाचं पहिलं रामकृष्ण मंदिर बांधलं आणि तेव्हा रामकृष्ण मिशनचे स्थापना केली. हे हे रामकृष्ण मिशन स्थापन केल्यावर त्यांचं त्यांचं नाव संपूर्ण जगामध्ये पसरलं आणि सगळे त्यांना ओळखू लागले, स्वामीविवेकानंद, स्वामीविवेकानंद, स्वामीविवेकानंद. परंतु जरी एवढा महान पुरुष असला तरी समाधी घ्यायची ती म्हणजे खरीच. दिवस होता चार जुलै एकोणीसशे दोन. ते आपल्या शिष्यांशी चांगलं बोलले, त्यांना चांगलं ज्ञान दिलं त्या आणि त्यांना जीवनही वाढलं. आणि रात्री ते ध्यान करायला बसले, तेव्हा त्यांनी आपल्या सिद्धांतानुसार संजीवन समाधी घेतली आणि तिथेच आपले प्राण त्यागले. एवढ्या मोठ्या समाज सुधारक सुधारकाच्या पायी माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
सालाना गाडीतले हळू. ठेवली.